सर्वांना नमस्कार.
नमस्कार.
आज आमच्या इथं आम्हाला भेटण्यासाठी पाहुणे आले. आम्ही काही लय मोठे युट्यूबर नाही, आमचे काही व्हिडिओ काही व्हायरल नाही.
आमचे छोटे छोटे सबस्क्रायबर आहेत, तिथले आजूबाजूचे आलेले आहेत.
तुम्ही बघू शकता तुम्ही.
बघा.
Hi hi guys.
तुम्ही पाहता का आमचे व्हिडिओ?
हो, आम्ही रोज तुमचे व्हिडिओ बघतो. तुमचे व्हिडिओ खूप कॉमेडी असतात.
आवडतात का तुम्हाला?
हो, आम्हाला खूप आवडतात. आम्ही लाईक पण करतो, सबस्क्राईब पण करतो.
सबस्क्राईब केलं का?
हो.
तू काय म्हणतो? काय बोल?
व्हिडिओ आवडतात आमचे?
हो.
चांगले असतात?
हो, खूप कॉमेडी.
कॉमेडी असतात.
लाईक करो, सबस्क्राईब करो.
लाईक करो, सबस्क्राईब करो. <laughs>
मला तुमचे लॉंग आणि शॉर्ट्स व्हिडिओ खूप आवडतात आणि मी तुमच्या सर्व व्हिडिओना लाईक आणि शेअर केलेला आहे.
केलेला आहे का? दादा, तू रे?
आणखी मला तर तुमचे व्हिडिओ खूप आवडतात. मी तर तुमच्या व्हिडिओला ऑलला सबस्क्राईब केलेला आहे, आणखी फॉलो पण केलेला आहे.
केलेला आहे ना? बरं, धन्यवाद. आता तुम्हाला काय पाहिजे? चहा पाहिजे, कॉफी पाहिजे की जेवण पाहिजे?
आम्हाला काही नाही, काहीच नाही पाहिजे.
आम्हाला काहीच नाही पाहिजे.
आम्हाला
आणि असेच व्हिडिओ काढत राहा तुम्ही आणि तुम्हाला भरपूर लाईक्स वगैरे भेटत राहो आणि तुम्ही खूप प्रगती करत राहा युट्यूब चॅनलच्या क्षेत्रात. आणखी तसे पण तुम्ही खूप छान छान व्हिडिओ काढता.
सर्वांचे मनापासून आभार, तुम्ही आम्हाला भेटायला आल्याबद्दल.
Thank you.
Thank you. Jai Maharashtra.
Jai Maharashtra. Jai Maharashtra. Hi.